श्री स्वामीचरीत्र आध्याय पाचवा कथासार. फलश्रुती. या अध्यायाच्या पठणाने श्री गुरुचरणांवर निष्ठा राहील व शुद्ध भाव निर्माण होतील. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री स्वामी समर्थांचे लीलांचे वर्णन रसभरीत पुढे आहे. त्यांचे पूर्वपुण्य भरपूर आहे अशा लोकांना श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाचा लाभ झाला. काही लोक त्यांचे सेवेकरी होऊन राहिले. यामध्ये चोळप्पाचा क्रमांक सर्वात वरचा आहे. श्री स्वामी Akalkot ला 12 वर्ष होते. त्या कालावधीत राजे राजवाड्यांपासून ते गोरगरिबांपर्यंत लाखो लोक त्यांचे भक्त झाले. अशा प्रकारे श्री श्री स्वामी महाराजांची कीर्ती भारतभर पसरली. कोणाच्या राज्यांवर संकट आली किंवा गादीला वारस पाहिजे म्हणून इत्यादी अनेक प्रकारे लोक श्रींना साकडे घालत. Akalkotच्या भोसले महाराज यांचा इतर राजे लोक यांना हेवा वाटत असे. श्री स्वामी महाराजांच्या रूपाने भोसल्यांना जणू चिंतामणीच सापडला आहे असे त्यांना वाटे. त्यामुळे सर्वजण राजसाहेबांचा हेवा करीत. श्री स्वामी समर्थांना आपल्या राज्यात आणण्यासाठी नाना प्रकारचे उपयोग ते करीत. महाराजांच्या पुढे भरपूर दान दक्षिणा ठेवीत, जेणेकरून सर्व सेवेकरी संतुष्ट होतील असे प्रकार करीत. बडोदा संस्थानाचे त्यावेळी मल्हारराव गायकवाड राजे होते. त्यांना नेहमी असे वाटे की महाराज बडोद्याला आणावेत. त्यामुळे त्यांनी पत्रव्यवहारही करून पाहिला. शेवटी एकदा राजसभा बोलावून सर्वांच्या कानावर ही गोष्ट घातली की श्री महाराजांना जो कोणी बडोद्यास घेऊन येईल त्याला आम्ही बक्षीस व जमीन जुमला देऊ. ते काम अत्यंत कठीण असल्याने कोणीही हा विडा उचलण्यास तयार होईना. सरतेवेळी तात्यासाहेब नावाचे एक सरदार होते. ते चतुर व हुशार होते. कोणत्याही प्रकारच्या कामात काम करून घेण्यात ते तरबेज होते. ते सभेत उभे राहिले व मल्हाररावांना म्हणाले, आपली इच्छा असेल तर मी प्रयत्न करून पाहतो व स्वामी महाराजांना बडोद्यास घेऊन येतो. आपण निश्चिंत असावे. तात्यासाहेबांचे ते बोलणे ऐकून सभेतले लोक व राजे अवाक झाले. क्षणभर अवाक होऊन पाहतच राहिले. तात्यासाहेबांनी ही अशक्य गोष्ट स्वीकारल्यामुळे राजेसाहेबांना व इतरांनाही आनंद झाला. संजीवनी विद्या प्राप्त करून घेण्यासाठी कच जसा देवलोकाहून शुक्राचार्याकडे जाण्यास निघाला तेव्हा त्याला सर्वांनी शुभेच्छा व आशीर्वाद दिले व हर प्रकारचे सन्मान करून आनंदाने निरोप दिला. त्याचप्रकारे तात्यासाहेबांचा यथोचित सत्कार करून राजेसाहेबांनी त्यांच्याजवळ भरपूर धन व हिरे माणके, सोन्या चांदीची भांडी वगैरे गोष्टी स्वामींना अर्पण करण्यासाठी व खर्चासाठी तसेच 5-6 सेवेकरीही बरोबर देऊन त्यांना निरोप दिला. लवकरच काही दिवसात तात्यासाहेब Akalkotला येऊन दाखल झाले. Akalkotला आल्यानंतर तेथील स्थिती पाहून आधीच त्यांचा धीर खचला. श्री समर्थांच्या वास्तव्याने त्या नगरीला जणू वैकुंठाचे स्वरूप प्राप्त झाले. श्री स्वामींची ती भव्यदिव्य मूर्ती पाहून ते आनंदित झाले. लोकांची स्वामीविषयीची भक्ती पाहून त्यांना धन्य वाटले. प्रजेबरोबर राजांची त्यांच्या परिवारांची भक्ती पाहून व चोळप्पा आणि गावातील जवळजवळ सर्वच लोक स्वामी सेवेत मग्न असलेले पाहून तात्यांना प्रश्न पडला की या गावातून स्वामींना नेणे केवळ अशक्य आहे.
स्वामींची ती दृढ भक्ती पाहून श्री स्वामी समर्थांचे मनही वळवून पाहायला काय हरकत आहे. प्रयत्नाने परमेश्वरही पावतो. प्रयत्नाने कोणतेही कार्य सिद्धी जाते. तेव्हा प्रयत्न करून पाहावा, काहीतरी युक्ती लढवावी व आपले कार्य साध्य करावे असा विचार मनात करून महाराजांचे सेवेकरी खुश राहतील असे काही ना काही ते करीत. ब्राह्मण भोजन, भरपूर दानधर्म करणे, श्री स्वामींच्या पुढे भरपूर दक्षिणा, निरनिराळे पदार्थ ठेवणे, फळे ठेवणे, जेणेकरून सेवेकरी संतुष्ट होतील व ते महाराजांचे मन बडोद्यास येण्यास वळवतील असे त्यांना वाटे. पण श्री स्वामींनी त्यांची दांभिकता ओळखली होती, त्यामुळे ते त्यांच्या कोणत्याही गोष्टींकडे लक्ष देत नसत. तात्यांनी नाना उपाय केले, पुष्कळ द्रव्य खर्च केले, पण ते सर्व व्यर्थ गेले. काही उपयोग झाला नाही, सर्व फुकट गेले. त्यामुळे तात्या फारच नाराज झाले. नंतर तात्यांनी युक्तीने काम होते का ते पाहिले. चोळप्पा हे महाराजांचे मुख्य सेवक होते. त्यांना एकट्याला एकांतात गाठून सांगितले की तुम्ही जर महाराजांना बडोद्यास येण्यास तुम्ही तयार केले तर किंवा बडोद्याला घेऊन येतात तर बडोद्याचे राजेसाहेब तुम्हाला जहागिरी देतील व भरपूर द्रव्यही देतील. द्रव्येन सर्वे वशे या उक्तीप्रमाणे चोळप्पा ही जबाबदारी घेण्यास तयार झाले. त्यांना बऱ्याच दिवसापासून आपल्याला जहागिरी मिळावी असे वाटत होते, त्यामुळे तात्यांचे काम करण्यास तयार झाले. असेच एकदा महाराज आनंदात असताना चोळप्पाने महाराजांना विनंती केली की महाराज, आपण बडोद्यास चलावे, मी आपणाबरोबर येतो. त्यामुळे राजेसाहेब आनंदी होतील व मलाही भरपूर धन मिळेल, तसेच ते आपलाही योग्य प्रकारे सन्मान करतील. चोळप्पाचे म्हणणे ऐकून महाराज म्हणाले, मल्हार राजे मतलबी व ढोंगी आहेत, त्यांच्या अंतःकरणात खरी भक्ती नाही, तेव्हा मी बडोद्यास येणार नाही. त्यामुळे चोळप्पा व तात्या दोघेही नाराज झाले. अशा रीतीने श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 5 समाप्त. श्री स्वामी समर्थ.